पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांतीचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले यांचे. फार कमी होत्या टाळ्या. मी म्हणतो यांनी जी प्रेरणा दिली तेवढी छोटी नाही आहे. मी जर माईक ठेवला तर तुमच्या सगळ्यांपेक्षा मोठ्या टाळ्या वाजवू शकतो. पुन्हा एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी. आपले दुसरे पाहुणे अजित देशमुख साहेब, त्यांनी पोलीस खात्यात सर्व्हिस केलेली आहे. पोलीस मन हे त्यांचं पुस्तक कितवी आवृत्ती आहे सर आता? ही चौथी आवृत्ती. म्हणजे पोलीस खात्यात काम केल्यानंतर ज्या माणसाला पोलीस मनाबद्दल लिहावं लागतं, आणि हे कौतुकास्पद आहे, नाहीतर रिटायर झाल्यावर माणूस जे मिळाले त्याच्यावर मजा मारत असतो. या माणसाने आज पोलीस खात्यामध्ये कसं काम करावं, पोलीस खात्यांना ट्रेनिंगही देत आहेत, ते आजही देत आहेत, बरोबर ना सर? ट्रेनिंगसाठी जात आहेत. म्हणजे हे पोलीस खात्यामध्ये त्यावेळची मला अवस्था आठवते सर, मी तुम्हाला खरं सांगतो, चुका सगळ्यांकडनंच घडत असतात. मी त्यावेळी तरुण होतो, पंचवीस सव्वीस वर्षाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले, जी आपली संस्कृती आहे महाराष्ट्राची, ज्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला ज्यांनी जपलेलं आहे त्या सर्व लोकांना मी अभिवादन करतो. आत्ताच आपल्या देशामध्ये एक घटना घडली पहलगाममध्ये. अगदी सामान्य नागरिक जे पर्यटक म्हणून तिथे गेले होते त्यांच्यावर एक आतंकी हमला झाला आणि या आतंकी हमल्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे, परंतु आपलं एक कर्तव्य भारतीय नागरिक म्हणून आपण त्यांना दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली वाहणार आहोत.
उमेश जामसांडेकरांचा सन्मान कोल्हापूरवासीय जनहित फाउंडेशनचे श्री उमेश जामसांडेकर, आमचे आठवले सर.
आता बघा समोर आवाज येत नाही तो मोबाईल मध्ये. Okay, thank you.